प्रशासनाच्या लेखी पत्रानंतर ताराराणी पक्षाचं आमरण उपोषण मागे. इचलकरंजी शहरातील सर्वच भागातील रस्त्यांसाठी नगरोत्थान महाअभियान योजना रस्ते विकास प्रकल्पांतर्गत मंजूर 51.95 कोटी रुपयांच्या कामासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून एनओसी नाहरकत संदर्भातील लेखी पत्र देण्यात आल्यानं ताराराणी पक्षाच्या वतीनं महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात सुरू करण्यात आलेलं आमरण उपोषण मागं घेण्यात आलंय. इचलकरंजी शहरातील रस्त्यांच्या कामासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत 51.95 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. परंतु या कामासाठी आवश्यक एनओसी महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यास विलंब केला जात असल्यानं कामं सुरू करण्यात उशीर होतोय. त्यामुळे रस्त्यांची दुरवस्था दूर होण्यासाठी तातडीने या कामांची एनओसी द्यावी अशी मागणी करत 4 सप्टेंबर रोजी ताराराणी पक्षाच्या वतीनं उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेत त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं होतं. यावेळी विविध प्रश्नांवरून तसेच कामाबद्दल विचारणा करता समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करण्यात आलेला होता. अखेर उपायुक्त प्रसाद काटकर यांनी 51.95 कोटींच्या कामासाठीची एनओसी 2 दिवसात देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलंय. तर शुक्रवारपर्यंत एनओसी न मिळाल्यास महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा ताराराणी पक्षाच्या वतीनं देण्यात आलेला होता. त्यानुसार शुक्रवारी एनओसी न मिळाल्यानं सोमवारी सकाळी दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पवार, इम्रान मकानदार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, नरसिंग पारीख, सुहास कांबळे, अक्षय बर्गे, सुबोध कोळी, फहीम पाथरवट, समीर मुल्ला, फिरोज कुमडगी आदींनी आमरण उपोषण सुरू केलेलं होतं. 2 तासाच्या आंदोलनानंतर बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी कामासंदर्भातील एनओसीचं लेखीपत्र दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. एनओसी मिळाल्यानं रस्ते कामांना लवकरच सुरुवात होणार आहे. अन्वेषण न्यूजसाठी इचलकरंजीहून मारुती गायकवाड.